राम राम शेतकरी मित्रांनो, सांडोळचा शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सांडोळमध्ये
सत्यप्रकाश
सत्यप्रकाश मुंडे यांच्या प्लॉटमध्ये आहोत. हे प्लॉटची सेटिंग बघा.
जात सांगा वांग्याची.
वांग्याची व्हरायटी पंचगंगा सुपर गौरव आहे आणि याला नियोजित स्प्रे म्हणजे आळीचं शंभर टक्के नियंत्रण आहे. आळीचं शंभर टक्के नियंत्रण, फुटवे आणि समोरची सेटिंग हे एक नंबर आहे. आणि याचं विशेष म्हणजे नियोजन वॉटर सोल्युबलचं अजिबात नाही. वॉटर सोल्युबल एक किलो गेलेला नाही या प्लॉटला. हे आवर्जून शेतकरी मित्रांना सांगायचं आहे. एक किलो वॉटर सोल्युबल नाही. आणि ही सेटिंग बघा, फक्त बेसल डोस,
सेटिंग झाली.
फक्त बेसल डोसवर आलेला हा प्लॉट आहे. एक किलो वॉटर सोल्युबल नाही. वॉटर सोल्युबलचं जे आपल्या मनामध्ये खोळ आहे ते सर्व शेतकरी बंधूंनी काढून टाकावं ही एक आमची विनंती आहे.
नंबर एक सेटिंग झाले हो का?
वॉटर सोल्युबल म्हणजे सर्व काही आहे असं ज्या शेतकऱ्यांना वाटतंय त्यांनी हा प्लॉट बघावा.
हे धरा तुमच्या हातात, आवाज कमी येतो.
अजिबात अजिबात वॉटर सोल्युबल नाही, फक्त बेसल डोसच्या जोरावर आलेला हा प्लॉट आहे. हे सेटिंग बघू शकता, हा प्लॉट बघू शकता आपण.
आमच्याकडे बी लावा.
हा प्लॉट बघा, याच्यामध्ये फक्त बेसल डोस आणि मायक्रोन्यूट्रनचे स्प्रे हे वेळेवर घेतल्यामुळे हे आजची ह्या प्लॉटची कंडिशन आहे. हे आपले नाम सांडोळचा शेतकरी या यूट्यूब चॅनलचे नामदेवराव मुंडे यांचे या बंधूंचा हा प्लॉट आहे. तर बघू शकता आपण, हे बुडातील फुटवे पहा, नंबर एक फुटवे आणि लगेच सेटिंग घेऊन निघालेले फुटवे आहेत. फुल कळी
लवकर वाढला.
लगेच फुल कळी घेऊन निघालेला हा प्लॉट आहे. फक्त बेसल डोस बघ, खाली बघू शकता तुम्ही, हे बेसल डोस टाकलेला आहे, हे बघू शकता आपण.
वाढ वाढ वाढीमुळेच आमच्याला माल लागला.
अजिबात वॉटर सोल्युबलचं याला काहीच नाही. शंभर टक्के हा प्लॉट बेसल डोसच्या जोरावर आहे. सुंदर असं नियोजन अभ्यासू शेतकरी आमचे सत्यप्रकाश मुंडे.
इकडं बघा, हवा फाट्यामुळे दिसलं का?
तुझं झालं बंद.
होय ना, होय ना.
सत्यप्रकाश मुंडे, सांगा तुमचं मनोगत, काय काय केलंय प्लॉटला
हा, काय प्लॉट लागला? बोला बोला,
सांगा.
ए, मला येईना
तस करू नका. <laughs> बोला बोला.
सांगा हो सांगा
ए, नाही नाही, एडिट कर, मला बोलायचं ना, काय सांगावं आता.
हा, करतो मी. काय करायचं तुम्ही बोला फक्त.
सांगा काय काय केले प्लॉटला आपण, काय दिले आतापर्यंत, काय बेसल डोस, काय वॉटर सोल्युबल, कोणती फवारणी,
फवारणी कोणती आहे? फुलासाठी कोणती?
फुलासाठी कोणती?
खताचं नियोजन म्हणलं तर डी ए पी, पुन्हा पोटॅश बेसल डोसमध्ये आणि
हम्म हां
जोरात बोला ना सर, ऐकू द्या.
फवारणीमधून म्हणलं तर परफेक्ट सुपर, इमामेक्टीन, पुन्हा मार्शल, इमामेक्टीन असे स्प्रे घेतलेले आहेत आपण.
हम्म हम्म वरून काही मायक्रोन्यूट्रिएंट दिले का पानावट?
पानावट चिलेटेडमध्ये घेतलेले आहेत ना आपण.
कोणते?
कोणत्या कंपनीचं?
कंपनीचं काही नाव माहीत नाही बा.
कॅल्शियम बोरॉन दिले का वरून पानावट?
Drip water.
Drip waters म्हणजे फक्त कॅल्शियम बोरॉन सोडून आपण काय कोणते वॉटर सोल्युबल खतं वापरलेत का?
नाही नाही नाही, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन जर सोडलं तर कोणताच डोस नाही याला ड्रीपचा,
अजिबात नाही. हां, ड्रीपचा म्हणजे वॉटर सोल्युबल नाहीच, फक्त बेसल डोसच्या जोरावर आलाय मित्रांनो हे प्लॉट बघू शकता आपण.
वॉटर सोल्युबल नाहीच.
फक्त बेसल डोस, एक किलो देखील याला वॉटर सोल्युबल गेलेलं नाही आतापर्यंत. किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज तीन महिने होऊन गेले.
तीन महिने झाले.
काय ना
हो,
तीन महिन्याचा प्लॉट आहे. आपण याची हाईट बघू शकता आता त्यांच्या, बघा ते हाईट प्लॉटची. आता हे वाऱ्यामुळे झाडं थोडे पडले तर कालच्या ह्या आमच्या पाऊस झाला आमच्याकडे खूप काल, त्याच्यामध्ये झाडं थोडे झुकलेत, त्याच्यामुळे हाईट बघू शकता तुम्ही. त्यांच्या जवळपास खांद्याला हाईट आहे, खांद्याला हाईट आहे. आणि ती सेटिंग बघा मालाची, हे मालाची सेटिंग, हे मालाची सेटिंग बघू शकता.
तीन महिने झाले, पाच महिने झाले, पाच महिने झाले,
हे वॉटर सोल्युबलमुळे सेटिंग होते हे जे शेतकऱ्याचा भ्रम आहे
चूक झाली, तीन महिन्याचं
जून,
तो भ्रम शेतकऱ्यांनी काढून टाकावा.
ऑक्टोबर, पाच महिने झाले म्हणून सांग.
सप्टेंबर.
फक्त मित्रांनो, फक्त वांग्याची सेटिंग, वांग्याचा माल, वांग्याची क्वालिटी आणि प्लॉटची क्वालिटी हे फक्त बेसल डोसवर अवलंबून आहे. आपण वेळेवर जर बेसल डोस दिले तर बघू शकता आपण हे प्लॉटची कंडिशन. हे प्लॉटचे फुटवे बघा, बुडातून फुटवे माल घेऊन निघाले तर तयार लगेच. फुटव्या संघ हे का हे कळी, फूल, कळी सर्व घेऊन फुटवे निघाले ते बुडातून. हे बुडातला फुटवा आहे. किती तारखेचे लावण आहे?
हे बघा पंचवीस मे.
पंचवीस मे म्हणलं तर
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, पाच महिने होत आले त्यात.
पाचवा महिना चालू आहे समजा ह्या प्लॉटला. आता पाचवा महिना आहे. पाच पाच महिन्याचा हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता याचं कंडिशन
आणि सातत्यानं चालू आहे.
एकदम एकदम नंबर एक असं. म्हणजे आता कॅनपी बघू शकता आपण या प्लॉटची, नंबर एक कॅनपी आहे, नंबर एक असं हे नियोजन आहे.
मालच नाही म्हणून.
अभ्यासू शेतकरी आहेत आमच्या गावातील, हे अनुभवी शेतकरी.
सोलर लॅम्प आहे मधात, सो सोलर लॅम्प आहे मधात.
मधामध्ये बघू शकता आपण हे सोलर ट्रॅप लावलेलं आहे, हे आपण बघू शकता सोलर ट्रॅप, याचाही भरपूर फायदा आहे. हे आपले पतंग जे आहेत ते संध्याकाळी त्याच्यामध्ये पडतात आणि आळीवर नियंत्रण मिळते. सोलर ट्रॅप एक बसवला आहे का दोन आहेत? एक आहे का? एक करी एक, एक करी एक सोलर ट्रॅप बसवायचा आहे. आता हे आमच्या इथं एक दोन तीन शेतकऱ्यांना बसवलेत, चांगलेच रिझल्ट आहेत त्याचे सोलर ट्रॅपचे. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या गावामध्ये आपणा सर्वांना माहीतच आहे, सांडोळचा शेतकरी हे यूट्यूब चॅनल आमच्या गावातून चालतंय. आणि आमच्या गावामध्ये असे वांगी उत्पादक शेतकरी म्हणलं तर सांडोळ हे एक ब्रँड आहे.
एकावर एक संख्या. हां
सांडोळ हे जसं आष्टा ऊसाची पंढरी आहे तसं सांडोळ वांग्याची पंढरी आहे, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे.
हां हां हां
आमच्या गावामध्ये ज्या कोणी शेतकरी मित्रांना भेट द्यायचे ते देऊ शकतात, येऊन फक्त गावामध्ये प्लॉट बघा. एक आता हे प्लॉट दाखवतो याच्यापेक्षा दुसरा दुप्पट असते, तिसरा ह्याच्या तिप्पट असते, म्हणजे एकापेक्षा एक जास्त नियोजन आहे गावात. असं हे वांगी उत्पादनामध्ये आमचं गाव अग्रेसर आहे. आणि हे गावातील आमचे उत्कृष्ट असे म्हणजे नियोजन, प्लॉटचं नियोजन असो, कोणतंही नियोजन असो, एका त्यांचा ग्रुप आहे, ते ग्रुपनं काम करतात, व्यवस्थित नियोजन करतात, नंबर एक असं प्लॉट आणतात. मालाची क्वालिटी मार्केटमध्ये टॉप विकते. आतापर्यंतचा पाच महिन्याचा प्लॉट आहे, पाच महिन्यामध्ये टॉप क्वालिटीनेच माल विकलेला आहे यांचा मार्केटमध्ये. मार्केटमध्ये हम्म,
आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आम्ही जर सांगायचं झालं तर आमचं लातूर जिल्ह्याचं मार्केट जे आहे ते आम्ही काबीज केलेलं आहे.
हम्म.
हो हो हो
लातूर जिल्ह्यामध्ये आता लातूरच्या आजच्या कंडिशनला तर लातूरमध्ये फक्त सांडोळचा माल आहे, बाहेरचा एक कॅरेट देखील माल नाही. रोजचे आमचे तीनशे चारशे कॅरेट जात नाही.
आराम आराम आता कमी झाले रोज
आराम.
हो, आता थोडं आणखीन कमी झालाय माल, नाही तर रोज चारशे कॅरेट माल आमचा मार्केटला असते.
सातशे सातशे.
वांगे सांडोळचे गेल्याशिवाय मार्केटमध्ये बीट होत नाही, एवढे एक आम्ही अभिमानानं सांगू इच्छितो. तरी ज्या शेतकरी मित्रांना भेट द्यायचं आहे समजा, तर बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की हे फक्त बेसळ डोसच्या जोरावर आलेला प्लॉट आहे. बेसळ डोस म्हणजे बेसळ डोस, हे वॉटर सोल्युबलच्या अजिबात याला कोणता एक रुपयाचा वॉटर सोल्युबल नाही. फक्त लावण झाल्यानंतर काय ते एक दोन एक वेळेस दिलता का बारा एकसष्ट लावण झाल्यानंतर ड्रिचिंगनं?
हां हां, ड्रेसिंग.
हां, फक्त एक वेळेस बारा एकसष्ट दिलेला आहे ड्रिचिंग वॉटर लावण केल्यानंतर. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक किलो देखील कोणतं वॉटर सोल्युबल गेलेलं नाही. तर बघू शकता आपण, असा नजर लागायसारखा प्लॉट आहे, नंबर एक प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, सांडोळचा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
इकडे लावा इकडे लावा.
आणि ज्या शेतकरी बंधूंना समजा प्लॉटला भेटण्याची इच्छा असेल त्यांनी रविवार शनिवारचा दिवस आमचा खुल्ला असते, शनिवारी येऊन प्लॉटला भेट द्यावं, गावाला भेट द्यावं. थांबतो, नमस्कार.